आपण जी माणसं आहोत ती फॅक्ट आणि फिक्शन या दोन्ही गोष्टी बरोबर घेऊन सतत चालत असतो. तर आपल्याला या दोन्ही गोष्टी एकमेकांशी कशा तऱ्हेने येऊन मिळतात, भेटतात हे जर का माहीत असेल तर आपल्याला दोन्ही जगांची मजा घेता येऊ शकते. किशोरवयीन मुलं वाचतात जेव्हा त्यांच्या आजूबाजूची माणसं वाचत असतात आणि त्यांच्यासाठी कोणीतरी वाचून दाखवत असतं तेव्हा. तो आता भर हा वाचनाच्या जोडीने किंवा त्यापेक्षा जास्त हा दृकश्राव्य माध्यमाकडे येऊ घातला आहे, आलेला आहे. मुलं बघणं, ऐकणं हे जास्त पसंत करतायत. हा एक ट्रेंड आत्ताला सर्वत्र दिसतो आहे. जादूची पुस्तकं अजूनही वाचली जाणार आहेत. म्हणजे हॅरी पॉटरचे सिनेमे येऊन जुने झाले तरी सुद्धा ते बघितल्यानंतरही हॅरी पॉटरचं पुस्तक जाड हातात घेऊन बसलेली मुलं मी बघू शक बघते, म्हणजे ती मला सहजी दिसू शकतात.
हम्म. हॅलो, मी गौरी कानेटकर. Unique Features Portal च्या यूट्यूब चॅनलवर आज आपण लेखिका मृणालिनी वनारसे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्यांनी लिहिलेलं मजाराम ऋषभ हे किशोरवयीन मुलांसाठीचं पुस्तक नुकतंच समकालीन प्रकाशनातर्फे प्रकाशित झालंय. त्या पुस्तकाबद्दल, त्यांच्या इतर पुस्तकांबद्दल आणि एकूणात मुलांच्या वाचनाबद्दल आम्ही बोलणार आहोत. आमच्या दोघींचे संबंध मैत्रीचे असल्याने औपचारिकता न बाळगता मी तिच्याशी एकेरीतच बोलेन. मृणालिनीच्या लिखाणामध्ये आजच्या मुलांच्या जिव्हाळ्याचे, त्यांना रिलेट होतील असे विषय तर असतातच, शिवाय मुलांच्या विचारविश्वाचा परीघ वाढवणारे विषयही ती तिच्या कथांमधून हाताळत असते. पर्यावरण, विज्ञान, भूगोल आणि अगदी तत्वज्ञानाचीही मुलांना हसत खेळत ओळख करून देण्याचं काम ती करत असते. ती मुलांशी पुस्तकांमधूनच नव्हे तर प्रत्यक्षही संवाद साधत असते. शहरातल्या, निमशहरी, ग्रामीण भागातल्या मुलांशी तिचा नेहमी संवाद होत असतो. त्यामुळे ही मुलं वाचतात का, काय आणि किती वाचतात, त्यांचं विचारविश्व काय आहे हे तिच्याशी बोलून आपल्याला समजतं. मृणालिनी, सुरुवातीला तुझ्या नवीन पुस्तकाबद्दल बोलूयात. मजाराम ऋषभ नाव मुलांना चटकन अट्रॅक्ट करून घेणार आहे. काय आहे पुस्तकात?
मजाराम ऋषभ या नावामध्ये गंमत आहे, कारण मजा आणि आराम असे दोन शब्द त्याच्यामध्ये आहेत. आणि सहसा असं होत नाही की मजा आणि आराम आवडत नाही असा मुलगा किंवा मुलगी तुमच्या समोर येतं. तर त्याच्यामुळे मजाराम ऋषभ असं म्हटल्यानंतर ह्याच्यात काहीतरी गंमत आहे असं मुलांना नक्की त्याच्यामध्ये वाटतं.
आणि आपल्यासारखंच कोणीतरी दिसतंय.
आणि आपल्यासारखंच कोणीतरी आहे ज्यांना मजा आणि आरामाचं वावडं नाहीये असं जर का एकदा त्यांना कळलं की मग ते पुढची गोष्ट वाचायला उत्सुक असतात. आणि अर्थात त्यानंतर त्यांना गंभीर परत काहीतरी सांगून त्यांचा रसभंग करावा अशी त्याच्यातली कल्पना नाहीये. परंतु मजा आणि आराम करतानाच किंवा त्यातूनच आपल्याला कुतूहल पण समोर सापडत जातं. त्या कुतूहलाचं बोट धरून आपल्याला आपली स्वतःची ओळख होणं, आपल्या आजूबाजूचं जग बघता येणं, हा माझ्या सर्वच गोष्टींचं हे सूत्र राहिलेलं आहे आजपर्यंत. आणि मजाराम ऋषभ मध्ये सुद्धा मी तेच मुलांसाठी शोधण्याचा प्रयत्न केलाय मुलांच्या नजरेतून.
बरोबर. तुझं पहिलं पुस्तक समकालीन बरोबर होतं गोष्टींमागच्या गोष्टी.
हो, बरोबर आहे.
त्यामध्ये पण अशीच एक थीम तू केली होतीस की ज्या गोष्टी समोर दिसतात त्याच्या मागे पण काहीतरी गोष्ट असते.
हो. हो हो हो.
आणि नंतरचं तुझं पुस्तक भूगोल गोष्टी.
हो.
तर या दोन्ही पुस्तकांबद्दल पण थोडं सांग ना.
मी अगदी सुरुवात जेव्हा केली लिहायला तेव्हा माझ्या डोक्यात होतं असं की आपण मुलांसाठी लिहितो तेव्हा आपण त्याच्यामध्ये नेमकं काय वेगळं करण्याची आपली इच्छा आहे. म्हणजे मुलांचं विश्व जाणून घेणं ही तर त्याच्यामधली एक मोठी गोष्ट आहेच, परंतु मुलांनी ती गोष्ट वाचावी ती का, याच्यासाठी आपल्याकडे काय दुसरं कारण आहे, आपण त्याला काय वेगळं देऊ शकतो. तर त्याच्यामध्ये मला असं वाटलं की आपण जी माणसं आहोत ती फॅक्ट आणि फिक्शन या दोन्ही गोष्टी बरोबर घेऊन सतत चालत असतो. आपल्याला संपूर्णपणे फॅक्ट्स सुद्धा पचवायला बऱ्याचदा अवघड असतात आणि संपूर्णपणे फिक्शनच्या जगामध्ये रममाण होणं हे सुद्धा आपल्यासाठी घातक असतं. तर आपल्याला या दोन्ही गोष्टी एकमेकांशी कशा तऱ्हेने येऊन मिळतात, भेटतात हे जर का माहीत असेल तर आपल्याला दोन्ही जगांची मजा घेता येऊ शकते. तर ह्याच्यातून गोष्टींमागच्या गोष्टी हे पुस्तक जन्माला आलं की ज्याच्यामध्ये सुरुवात होते ती फिक्शन पासून होते आणि त्याच्या शेवटाकडे त्या गोष्टीच्या मागचं जे वस्तुनिष्ठ तथ्य आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. अच्छा.
तर हे ते पहिलं पुस्तक झालं. आणि भूगोल गोष्टी नावाप्रमाणेच पुष्कळदा होतं असं की शाळेमध्ये भूगोल म्हटल्यावरती फक्त अक्षांश, रेखांश आणि अशा सगळ्या गोष्टींनी आपण गंभीर काहीतरी शिकतोय एवढीच एक भावना असते. परंतु या भूगोलामधल्या प्रत्येक कन्सेप्ट पर्यंत माणूस पोचला कसा ह्याची सुद्धा एक गोष्ट आहे.
हम्म.
हे जर का कळलं तर त्याच्यानंतर असं वाटायला लागतं की अरे हे त्यांना पडलेला प्रश्न मला पडू शकतो आणि तो प्रश्न पडला की मग पुढचं शिक्षण हे सोपं वाटतं.
बरोबर. हम्म.
तर त्याच्यामुळे त्या मानवाला प्रश्न कसे पडत गेले आणि त्याच्यातून तो त्या संकल्पनांपर्यंत पोचला कसा याची ओळख करून देणाऱ्या त्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यामधून हे पण कळतं की जेव्हा आपल्याला विज्ञान समजलेलं असतं तेव्हा आपल्याला त्याच्यामधून एक पुढे काय होणार हे समजून घेण्याची पण आपल्याकडे एक ताकद आलेली असते.
अच्छा.
उदाहरणार्थ या भूगोल गोष्टीमधली जी पहिलीच गोष्ट आहे ती कोलंबस ग्रहण अशी आहे की ज्याच्यामध्ये त्या कोलंबसाचंच ग्रहण लागलंय खरं म्हणजे त्या जमैकन आयलंडला.
हम्म.
कारण की का हा कोलंबस तिथे ठिय्या मारून बसलाय, आजूबाजूचे लोक त्यामुळे त्रस्त आहेत की जे खरं म्हणजे सुरुवातीला त्यांना मदत करायला उत्सुक होते, परंतु पुढे त्यांना त्याचा कंटाळा आला. पण कोलंबसाकडे एक अशी गोष्ट होती की जी त्या माणसांकडे नव्हती आणि ती म्हणजे कॅलेंडर, ज्याच्यामध्ये येऊ घातलेल्या ग्रहणाची वेळ त्याला नीट माहिती होती आणि त्याचा वापर करून घेऊन त्यांनी तिथल्या मंडळींना कसं बनवलं त्याची ती गोष्ट आहे.
हम्म.
थोडक्यात काय की वस्तुनिष्ठ जेव्हा तथ्य तुमच्याकडे असतं तेव्हा तुम्हाला या तऱ्हेची एक ताकद देतं आणि ती समोरच्याकडे आहे आणि माझ्याकडे नाही ही गोष्ट चांगली नसते. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना हे काय आहे वस्तुनिष्ठ जगत, हे कसं चालतं याची ओळख करून घेणं फार आवश्यक आहे आणि ते सुद्धा आपल्याला या गोष्टींमधून कळतं.
हम्म. तू मुलांशी बोलत असतेस नेहमी, काही कार्यक्रम तुमचे सुरू असतात, तर खरंच मुलं या किशोरवयीन वयातली मुलं वाचतात का, असा आम्हाला नेहमी प्रश्न पडलेला असतो.
याचं उत्तर गमतीशीर आहे. त्याचं उत्तर हो आणि नाही असं आहे. आणि ते पुष्कळदा ती वय किशोरवयीन मुलं वाचतात जेव्हा त्यांच्या आजूबाजूची माणसं वाचत असतात आणि त्यांच्यासाठी कोणीतरी वाचून दाखवत असतं तेव्हा. त्याची जेव्हा अशा पद्धतीने सुरुवात झालेली असते, एक रुजवात झालेली असते, त्यानंतर त्या मुलांचं लक्ष त्या पुस्तकांकडे आपलं आपण जायला लागतं आणि मग त्यांना ते कुणी दरवेळेला सांगावं लागत नाही की हे वाच असं म्हणून. पण ती सुरुवातीची गोडी लागण्याचं काम हे मात्र कुणाला तरी त्यांच्यासाठी करावं लागतं. आणि मला असं वाटतं की इथे समकालीन प्रकाशनमध्ये सुद्धा या पद्धतीचे प्रयत्न केले जातात. ही मला फार चांगली गोष्ट वाटते की आपलं पासवर्ड असेल किंवा अन्य पुस्तकं असतील, ज्या तऱ्हेने ती मुलांपर्यंत घेऊन जाण्याचे प्रयत्न आपण करतो, मग त्यांच्यासाठी ते मोठ्याने वाचून दाखवणं असो किंवा तिथपर्यंत ते नेऊन घेऊन जाणं असो, तर याच सगळ्या प्रयत्नांनी ते हळूहळू पुढे ते जायला लागतं. अचानक अपेक्षा करून ते होणार नाही, परंतु जर का आजूबाजूचं वातावरण तसं असेल तर ती मुलं ते नक्की वाचतात आणि त्यासाठीचे खूप चांगले प्रयत्न आपल्या आजूबाजूला सुद्धा चाललेत.
बरोबर.
अनेक ठिकाणी वाचन कट्टा उदाहरणार्थ ह्या पद्धतीचे उपक्रम राबवले जातात आणि अगदी ऑनलाईन माध्यमातून किंवा प्रत्यक्ष या तऱ्हेचे मोठे जेव्हा याच्यामध्ये भाग घेतात तेव्हा मुलांचं थोडं थोडं त्याच्याकडे लक्ष जायला लागतं असं होतं.
बरोबर. म्हणजे पालकांचाही तितकाच त्याच्यात सहभाग असेल तर हे घडवू शकतं.
अगदी अगदी आलं अगदी अगदी शिक्षक, पालक, कोणीही ज्याला कुणाला मुलांबरोबर काहीही करायचंय त्याची ही जबाबदारी बनते की तो स्वतः काय वाचतोय आणि मुलांबरोबर काय वाचतोय हे दोन्ही बघणंही.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि शहरी मुलं आणि निमशहरी ग्रामीण मुलं याच्यात तुला काही फरक जाणवतो का, की ते लोक काय वाचतात, त्यांचं विचारविश्व त्या मुलांचं वेगवेगळं आहे का?
ह्याचं सुद्धा उत्तर संमिश्र असं आहे. म्हणजे खरोखरच निमशहरी ग्रामीण भागामध्ये मुलांचा आसमंत वेगळा आहे या घडीला.
हम्म.
त्यांना ज्या तऱ्हेचं परिसर बघायला मिळतो, ज्या तऱ्हेचा थेट संवाद त्यांच्या आजूबाजूच्या परिसरातल्या घटकांशी त्यांचा चालू असतो, त्याच्यामध्ये ओसाड माळरानापासून ते नदीपासून ओढ्यापर्यंत सगळ्या गोष्टी असतील, त्यांना प्रत्यक्ष निसर्गाशी त्यांचा संवाद असतो तिथे. परंतु शहरामध्ये मात्र केवळ कृत्रिम पर्यावरणामध्येच मुलं सर्वाधिक काळ असतात. तर ह्या दोन्हींनी जे बदल व्हायचे ते होतात. परंतु एक सध्याला साम्य दोन्हीकडे आहे, ते म्हणजे हातामध्ये असलेले फोन्स, आणि त्या अर्थाने ते जवळ आलेले आहेत.
फोन.
आणि हे आपण नेहमीच बोलत आलो आहोत की एकमेकांच्या कथा एकमेकांनी वाचाव्यात, एकमेकांसाठी लिहिलेल्या कथा एकमेकांनी वाचाव्यात, यांनी पुष्कळ फरक पडतो.
हम्म.
यांनी तो मोकळा वारा राहतो आणि त्याच्यासाठी काही फार अडचण येत नाही असं सुद्धा दिसून आलेलं आहे.
म्हणजे शहरी मुलांसाठी वेगळंच लिहिलं जायला पाहिजे आणि ग्रामीण मुलांसाठी वेगळंच लिहिलं जायला पाहिजे असं नाही.
असं बिलकुल नाहीये, असं बिलकुल नाहीये. त्या त्या परिसरामध्ये ज्या गोष्टी आकर्षक वाटू शकतात मुलांना आपल्याविषयी, आपल्या आजूबाजूच्या माणसांविषयी आणि जगाविषयी, त्या जरूर लिहाव्यात आणि त्या समजून कशा घ्यायच्या ह्याच्यासाठी मुलं आपसूक प्रयत्न करतात आणि ते काही त्यांच्यासाठी फार टास्क उरत नाही नंतर.
आम्ही जेव्हा इथे पालकांशी बोलत असतो, मुलांनी वाचावं यासाठी काही प्रयत्न सुरू असतात, तेव्हा बऱ्याचदा शहरी भागातल्या पालकांकडनं असं एक उत्तर मिळतं की आमची मुलं इंग्लिश मीडियम शाळेत जातात, त्यामुळे ती आता इंग्लिशच वाचतात, ती काही मराठी वाचत नाहीत. आणि निमशहरी भागांमध्ये, कदाचित ग्रामीण भागांमध्ये अजून मराठी वाचनाचं प्रमाण असेल, पण तिथे असा प्रश्न येतो की तिथपर्यंत पुस्तकं पोचू शकतात का, पोचतात का? तुझं निरीक्षण काय आहे या बाबतीतलं?
मला आता असं वाटतंय की बरोबर आहे, इंग्रजीचा वरचष्मा वाढत गेला आहे, विविध कारणांनी तो वाढत गेला आहे, परंतु आता भर हा वाचनाच्या जोडीने किंवा त्यापेक्षा जास्त हा दृकश्राव्य माध्यमाकडे येऊ घातला आहे, आलेला आहे. मुलं बघणं, ऐकणं हे जास्त पसंत करतायत, हा एक ट्रेंड आत्ताला सर्वत्र दिसतो आहे आणि त्याच्याकडे डोळेझाक करून चालणार नाही. आणि त्यामुळे पुस्तकं वाचली जाणार नाहीत का, तर तसंही नाही, परंतु आपल्याला जर का या प्रत्येक माध्यमामध्ये त्यांच्यासाठीचं जे आवश्यक खाद्य आहे ते त्यांच्या समोर ठेवता आलं तर आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे सर्व मार्ग खुले राहतील असं मला वाटतं.
हम्म. पण पुस्तकांच्या बाबतीत म्हणजे तू म्हणतेस तसं सगळ्या माध्यमांमधून काम झालं पाहिजे आणि इव्हन पुस्तकांची गोडी लावण्याचं काम सुद्धा या दृकश्राव्य माध्यमातून कदाचित होऊ शकतं की जे त्यांच्यापर्यंत पोचलेलंच आहे.
हम्म. हो हो अगदी अगदी.
तरी सुद्धा निमशहरी आणि ग्रामीण भागाच्या भागातल्या मुलांपर्यंत पुस्तकं पोहोचण्यात काही अडचण येतेय किंवा तिथल्या पालकांना ही पुस्तकं विकत घेण्यामध्ये काही अडचण आहे असं काही जाणवतं का? म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आपण कमी पडतोय असं काही वाटतं का?
अ, मला नक्की असं वाटतं की शहरी भागामध्ये ते जेवढं ऍक्सेसिबल आहे तेवढं ते ग्रामीण भागामध्ये या घडीला नाहीये, ही तेवढीच खरी गोष्ट आहे. आणि जिथे कुठे लायब्ररी असेल तिथे ती सगळ्यात जास्त त्यांना उपलब्ध होतात. विकत घेऊन वाचणं हे वातावरण आजच्या घडीला सुद्धा ग्रामीण भागामध्ये कमीच आहे. आवर्जून प्रयत्न करणारे पालक असतात, परंतु त्यांना शहरामध्ये पुष्कळदा यावं लागतं पुस्तकांच्या दुकानांमध्ये, प्रदर्शनांमध्ये विकत घेण्यासाठी.
विकत घेण्यासाठी.
तिथपर्यंत पोहोचणं ही गोष्ट फार कमी प्रमाणात अजूनही चालू आहे.
हम्म. एक मला आणखीन प्रश्न कायम पडतो की मला जेव्हा माझं लहानपण आठवतं, म्हणजे हे किशोरवयीन वय, तर मला आठवतं की तेव्हा लहान मुलांची पुस्तकं असायची, पण हे जे वॉटर टाईट कंपार्टमेंट आहे की लहान मुलांची पुस्तकं आणि मोठ्यांची पुस्तकं, तर मला आठवतंय की पु ल देशपांडे, व्यंकटेश माडगुळकर, गोनी दांडेकर अशी पुस्तकं मी आठवी ते दहावीच्या वयात वाचलेली होती. पण आज मात्र मुलांकडे बघितलं की असं वाटतं की ते फक्त त्यांच्यापर्यंत मुलांचीच पुस्तकं पोहोचतात किंवा त्यांनी फक्त मुलांचीच पुस्तकं वाचायची, असं काहीतरी झालंय का?
हो, हे बरोबर आहे की आपल्याला साधं जर का पुस्तकांच्या दुकानात जरी गेलं तरी ते बालविभाग असा तो एक वेगळा केलेला असतो आणि तिथे तुम्हाला जास्त भर हा रंगीत चित्र, कव्हर्स, आतमध्ये मोठ्या फॉन्टमधले केलेल्या गोष्टी, भरपूरसे चित्र अशा तऱ्हेने ते, त्यामुळे ते लगेच व्हिज्युअली सुद्धा तुम्हाला ते वेगळं दिसतं त्यांच्यासाठी म्हणून केलेलं.
हम्म. हो.
आणि त्यामुळे मोठ्यांचं ते वेगळं आणि आपलं ते वेगळं अशी सर्वसाधारण समजूत होण्याची पुष्कळ शक्यता असते. परंतु मला असं वाटतं की मुलांना इंटरेस्ट जरूर असतो.
हम्म.
त्यांना काही फक्त बालांसाठी म्हणून केलेल्या गोष्टींमध्ये रस असतो असं नाही, किंबहुना त्याचा त्यांना कंटाळा सुद्धा येऊ शकतो एका पॉइंटला.
एक्झॅक्टली. हम्म.
आणि त्यामुळे त्यांना आपण कमी तर नाही ना समजत आहोत, त्यांना आपण बाल म्हणून त्यांना त्यांची जेवढी क्षमता आहे त्याच्यापेक्षा कमी तर नाही ना खाद्य पुरवत आहोत, याच्याकडे बघणं आपल्याला गरजेचं आहे.
हम्म.
एका बाजूला ज्या तऱ्हेचे प्रयत्न केले जातात, म्हणजे आपल्या या पुस्तकांकडे बघितलं तरी सुद्धा मला असं वाटतं की ज्या तऱ्हेची चित्र आहेत तर हे आकर्षक आहे. म्हणजे हे मोठ्यांसाठी सुद्धा, मी उलट म्हणेन की चांगली लहान मुलांची पुस्तकं ही मोठ्यांना सुद्धा आवडतात वाचायला.
बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे जेव्हा चांगली चित्र असतात, छान मांडणी असते केलेली, की जे मला इथे आपल्या पुस्तकांच्या बाबतीमध्ये बऱ्याचदा जाणवतं हे की त्याच्यावर घेतलेली जी मेहनत असते. आता या मजाराम ऋषभसाठी सुद्धा रेशमानी चित्र काढली आहेत, तर रेश्मा बर्वे नावाच्या तरुण चित्रकार मुलीनी तर फार छान चित्र काढली आहेत. तर हे काय बघायला बरं नाही का वाटत? तर ते आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की चांगलं प्रेझेंटेशन ही तेवढीच त्याची जमेची बाजू आहे आणि ती सगळ्यांना आवडणारी आहे.
गरज
त्याच्यामुळे तो कंटेंट अप्रोप्रिएट असणं आणि त्याचं प्रेझेंटेशन तेवढं चांगलं असणं ही मला वाटतं सर्व वयोगटांची गरज आहे. तर त्याच्याकडे आपण लक्ष द्यायला हवं आणि हे जे आपण करतोय त्याबद्दल मला नेहमीच छान वाटत आलं आहे.
लक्ष द्यायलाच पाहिजे. Thank you.
<chuckles>
कदाचित असं पण असेल की तू म्हणतेस तसं दृकश्राव्य माध्यमाचा आता इतका प्रभाव आहे की तिथून मुलांना पुस्तकांकडे वळवायचं असेल किंवा त्यांनी वळायचं असेल तर ती पुस्तकं त्या कम्पॅरिझनमध्ये म्हणजे त्या स्पर्धेमध्ये टिकून राहायची असतील तर तू म्हणतेस तसं त्याच्यावर आपल्याला तेवढे कष्ट प्रेझेंटेशनवर पण घ्यावे लागतील, कारण दृकश्राव्य माध्यम तुम्हाला पूर्ण खाऊन टाकणार आहे.
हो. हम्म. बरोबर, बरोबर.
म्हणजे ते इतकं ऍक्टिव्ह माध्यम आहे, त्या मानाने पुस्तकं हे बरंच पॅसिव्ह असल्यामुळे तुम्हाला तुमची बुद्धी त्याच्यात लावावी लागते.
हम्म, हम्म. हो. हो, हो, हो. हो.
त्यामुळे जेवढं प्रेझेंटेशन चांगलं तेवढं मुलं कदाचित तिकडे वळण्याची शक्यता.
हो. आणि कसं आहे की जादूची पुस्तकं अजूनही वाचली जाणार आहेत. म्हणजे हॅरी पॉटरचे सिनेमे येऊन जुने झाले तरी सुद्धा ते बघितल्यानंतरही हॅरी पॉटरचं पुस्तक जाड हातात घेऊन बसलेली मुलं मी बघू बघते, म्हणजे ती मला सहजी दिसू शकतात.
हम्म. बरोबर.
पण आपण काय देणार आहोत त्याचा विचारही आपल्याला करावाच लागतो की असं नाही की जादूचं पुस्तक लिहिणं फार सोपं आहे, परंतु त्याच्याही पलीकडचे जे विषय आहेत ते जास्त आव्हानात्मक असू शकतात पोचवणं, आणि त्याच्यामुळे ते टास्क पुस्तक निर्मितीसाठी जास्त कायमच जास्त अवघड असू शकतं.
हम्म. हो, बरोबर आहे. तू हॅरी पॉटरचा विषय काढलास त्यामुळे आणखीन एक माझ्या डोक्यात प्रश्न आलाय की इंग्रजी हे बरंच मोठं मार्केट आहे, इंग्रजी पुस्तकांचं मार्केट, त्यामुळे त्याच्याशी आपण स्पर्धा करू शकतो किंवा काय तुलना करू शकतो असं नाही.
हो.
पण तरी सुद्धा हॅरी पॉटर सारख्या पुस्तकांची किंवा त्या प्रकारच्या लेखकांची जी हाईप होते आणि त्याच्यामुळे मुलांना असं वाटतं की अरे हे सगळे वाचतायत, आपण पण वाचलं पाहिजे, तशी हाईप मराठी पुस्तकांच्या बाबतीत तयार करण्यात आपण कमी पडतो आणि त्यामुळे पण मुलं त्याच्याकडे कमी वळतात असं वाटतं का तुला?
हो. मला या प्रश्नाच्या बाबतीमध्ये असं वाटतं की चांगलं कंटेंट आपण जेवढं निर्माण करू तेवढं ती हाईप निर्माण करणं सुद्धा सोपं जायला पाहिजे. काही फक्त हाईप आर्टिफिशियली निर्माण करून ते पुस्तक विकलं जाणार आहे असं पण होणार नाहीये त्याच्यामध्ये.
नाही, बरोबर.
त्याच्यामुळे लेखक म्हणून मला असं वाटतं की आपली जबाबदारी अशी असणार आहे की तुम्ही तेवढं सक्षम कंटेंट तयार करा हाईप तिथूनच सुरू होऊ शकतो. बाकी ती कशा पद्धतीने होते, कुठल्या गोष्टी व्हायरल होतील, यातल्या सगळे गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीयेत ह्या घडीला. त्याच्यासाठी प्रयत्न जरूर केले जाऊ शकतात आणि ते करतच राहायला लागणार आहेत इथून पुढे. आपण पुस्तक केलं आणि आपलं काम संपलं, इथे आपल्याला थांबता येणार नाहीये.
असं नाही होत. बरोबर.
परंतु मी असं बघण्याचा प्रयत्न करते की त्याच्यामध्ये मूळ कंटेंट कसं आहे त्यावरती आपला अधिक आधी पकड तिथे पाहिजे आपली असं.
हम्म हम्म. मग आत्ताच्या मुलांना ज्यांच्याशी तुझा संवाद आहे त्या मुलांना काय प्रकारचं साहित्य आवडतंय असं तुला आत्ता दिसतं?
मला असं वाटतं की त्याच्यात मुलांनी नाही ठरवलेलं की त्यांना अमुक एका प्रकारचं साहित्य आवडतं असं ना, त्यांच्याकडे त्याचे काही फार टायपोलॉजीज आहेत. असं नाही मला कुठलंही मूल येऊन म्हणणार आहे की मला फक्त विज्ञान कथा वाचायला आवडतात किंवा मला फक्त जादू आवडते.
हम्म.
त्यांना इंटरेस्ट ज्याच्यामध्ये निर्माण होईल ते त्याचं त्याचं बोट धरून ते त्याच्यामध्ये जातात.
बरोबर.
तर त्याच्यामुळे ते ते कुतूहल तिथे कसं तयार होईल पहिल्यांदा हे बघत राहणं हे आपल्याला करावं लागणार आहे. आणि त्याच्यामुळे असं कुठलाही नसेल विषय की जो त्यांना वर्ज्य आहे.
वर्ज्य आहे.
तुम्ही अगदी गणिताच्या सुद्धा गोष्टी ते आवर्जून वाचू शकतील. आपली पण त्याच्याबद्दलची पुस्तकं आहेतच.
गणित गोष्टी आहेच. हे तुझं भूगोल गोष्टी पण मला वाटतं त्याचं उत्तम उदाहरण आहे, कारण ते काही फिक्शन नाहीये.
हो हो. हम्म.
भूगोलातल्याच जन्म कशा जन्म झाला संकल्पनांचा त्याच्या गोष्टी आहेत.
हो. हो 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 हो.
तर ते त्याच्याबद्दल मुलांना बरंच कुतूहल वाटतं आणि मुलांना खूप आवडतंय पुस्तक असं दिसतंय ते.
हो. हो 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 हो. मग आता मला अलीकडे हरारीनी ज्या पद्धतीने काम केलं, युवाल नोआ हरारीनी, अनस्टॉपेबल म्हणून जी त्याची एक कॉमिक सिरीज आली मुलांसाठीची, तर मला असं वाटलं की अखिल मानवजातीचा प्रवास सांगणं, आपली वैशिष्ट्य सांगणं स्पीशीज म्हणून असलेली, हे सगळं मुलांसाठी करणं, दोन तीन कॅरेक्टर्स घेऊन, हे काही सोपं होतं का काम करणं?
हम्म. हम्म.
पण त्यांनी ते केलं आणि मुलं ते वाचतायत. कोण म्हणतं मुलांना अवघड विषयांचं वावडं आहे म्हणून, पण आपल्याला ते कन्व्हिक्शननी आणि नीटसपणे ते करायला पाहिजे. प्रवास असतो त्याचा आणि आपण सगळेच जण त्याच्यामध्ये आहोत, पण ते करण्यात मजा आहे. त्यामुळे ते मी पण मजाराम आहे त्या अर्थाने.
<laughs> बरोबर.
<laughs>
तुझ्या डोक्यात काही प्लॅन पुढे अजून मुलांसाठीचे आहेत?
हो, एक प्लॅन असाही आहे की आम्ही जे कुल्फी म्हणून मुलांसाठी करतो, म्हणजे कूल फिलॉसॉफी या अर्थाने, तर मुलांसाठी कुल्फी ह्या विषयावरतीच पुढचं काही लिखाण असावं असं माझ्या मनामध्ये आहे की पुन्हा एकदा मुलांच्या मनात असणारे प्रश्न किंवा नस नसणारे प्रश्न.
हम्म. अच्छा.
पुष्कळदा मुलं प्रश्न विचारेनाशी झालेली असतात, कुतूहल विझल्यासारखं वाटायला लागतं. ह्याचा अर्थ ती बंद पडलेली असतात असं नाही, पण त्याला जरा तरी एक वारा एक द्यायला लागतो ना त्या कुतूहलाला, ते स्फुल्लिंग पुन्हा व्हायला.
बरोबर.
तर त्यामुळे प्रश्न कसे पडतात हा माझ्यासाठी एक फार आकर्षक गोष्ट आहे की अनेक विचारवंतांना, संशोधकांना, वैज्ञानिकांना प्रश्न कसे पडले, त्या त्यामुळे जे मिळालं त्यांना, त्याला आपण ज्ञानाचं आपलं पण एक हेरिटेज म्हणतो.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे त्या प्रश्नांचा प्रवास ही मला फार आकर्षित करणारी गोष्ट आहे. तर ह्या कुल्फीच्या माध्यमातून असंच ह्याच विषयावरचं पुढचं लेखन असावं असं मला वाटतं.
अच्छा.
<laughs>
अरे वा, तुझ्या पुढच्या सगळ्या उपक्रमांना शुभेच्छा आमच्यातर्फे.
Thank you. आणि एक अजून शेवटची गोष्ट म्हणजे ह्याच याच्यामध्ये आपण एक शेरलॉक ओम्स म्हणून एक गोष्ट, अनेक गोष्टी लिहिल्या आहेत आपल्या पासवर्ड अंकासाठी.
हम्म.
तर तो शेरलॉक ओम्स असा आहे की तो स्वतःला डिटेक्टिव्ह समजणारा मुलगा आहे आणि बालवयातलाच तो डिटेक्टिव्ह आहे. तर त्याच्या नजरेने जग बघण्याचा तो एक उपक्रम आहे. तर कदाचित त्या पुस्तकापासूनही पुढची सुरुवात होऊ शकते.
हो, ते पुस्तक लवकरच येईल असं आपण वाट बघतोय त्या पुस्तकाची.
तर Yes yes yes.
तुमच्या आजूबाजूची मुलं काय वाचतात, त्यांनी काय चांगलं पुस्तक एखादं वाचलेलं असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आणखीन कुठल्या विषयांवर असे व्हिडिओ बघायला आवडतील तेही कळवलं तरी चालेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तर नक्की सांगा, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.